चालू चालू ठेव, रेकॉर्डिंग चालू ठेव. हे बघा मामा लोकांचा त्रास प्रत्येक टोल नाक्यावर आहेतच. बारकी गाडी बघितली अडवली.
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे.
साहेब कुठला नियम आहे?
सीट बेल्ट दोघांना सुद्धा कंपल्सरी आहे.
कुठला नियम आहे खरं सांगा मला, सांगा.
सांगतो की तुम्हाला, पावती देतो की रीतसर.
नाही रीतसर पावती नंतर द्या, पहिल्यांदा हे घेतो मी साईडला. इकडे दाखवतो मी ते नंतर. इकडे गिरे व्हिडिओ दे. हा, घ्या इकडे. मला सगळ्या गाड्यांना रीतसर मला ना सीट बेल्ट हे दाखवून द्या.
बाकीच्या गाड्या मी सांगत नाही साहेब.
हे घ्या साहेब, तुमची गाडी आली समोर. इकडे या, इकडे या. तुमच्या गाडीत कुठं सीट बेल्ट आहे? आमच्या दोन्ही गाड्या दोन्हीसाठी मला सीट बेल्ट हे करताय का? इथं तुमच्या गाडी इकडे आहे साहेब. साहेब हे म्हणतात दोन्ही गाड्या दोघांना पण सीट बेल्ट कंपल्सरी आहे. हा कुठला नियम आहे? मग तुमच्या गाडीला आता तुम्ही तर आता इकडून आला, तुमच्या दोघांना सीट बेल्ट कुठे आहे?
ते इमर्जन्सी काम करून आले तुम्ही, इमर्जन्सी मध्ये सर्व्हिस मध्ये आहे का?
अहो साहेब, साहेब तुम्ही ऐका ना, तुम्ही मला पण ते सांगू नका साहेब, दोघांना लागतो म्हणून.
पोलीस डिपार्टमेंट इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही मला शिकू नका साहेब. हा ठीक आहे, तुम्ही ऐका, हे इमर्जन्सी सर्व्हिस आहे. तुम्ही पोलिसांना विचारू शकत नाही की तुम्ही सीट बेल्ट का, तुम्हाला पॉवर साहेब का ते?
का विचारू शकत नाही? मी का मी सामान्य नागरिक आहे, मी विचारू शकतो.
साहेब पोलीस पोलीस ठीक आहे, हा विचारा. मग त्याचं उत्तर हे आहे की पोलीस डिपार्टमेंट हे सर्व्हिस डिपार्टमेंट आहे आणि इमर्जन्सी आहे.
हा हा मग
समजलं? तुमच्यापैकी ह्यांनी सीट बेल्ट घातला नव्हता, एक फाईन, हा फाईन बसेल तुम्हाला.
हा साईडला घातला नव्हता कशाबद्दल?
हे काय की माझ्याकडे
नाही मला मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
करणार की लेखी देतोय बघा तुम्हाला.
मला हे नको आहे, मला रिसर लेखी पाहिजे आहे.
हा हे काय की
माझी गाडी साहेब ही छोटा हत्ती आहे. हा ह्याला दोन्ही साईडला सीट बेल्ट असतो का साहेब?
छोटा ते का? कुठलं कुठलं हळू बोला हो, आम्ही हळू बोलतोय, हळू बोलतोय, ऐका बरं, ऐका ऐका ऐका.
हे लांबून व्हिडिओ शूटिंग करत आलाय तिकडनं, म्हणजे हे हेच कामं करत असतात काय?
अहो साहेब आमच्या काल आमचं हेच चालू आहे आता.
बरं ऐका
उद्या आणि आता RTO ऑफिसला मी हे द्यायला चाललोय मी निवेदन.
येस, पावती देतो, 1000 रुपये फाईन बसेल, 1000 रुपये.
तुम्ही काय करायचं ते करा, बघतो मी.
हो ऐका, तुमची कुठले काय माल भरलाय?
ही समोर काय नाही, मोकळी गाडी आहे.
MT गाडी आहे
हा आता गाडी उमराला उतरून आलोय मी.
तुम्हाला पावती मारलेली आहे 1000 रुपयाची. ठीक आहे, तुम्हाला चलन देतो.
मला ते चलन वगैरे काय नको, मारले ना तुम्ही ऑनलाईन.
येस डेफिनेटली.
हा मला पण बघायचं आहे ते. आणि इथं मला इकडे इकडे दाखवतो मी तुम्हाला, इथं दाखवा मला आता दुसऱ्या गाड्यांना सीट बेल्ट.
मला ते इकडे वर काय लिहिलंय बघा, तुम्हाला वाचता येतं का? हे बघा काय, विदाउट सीट बेल्ट.
इकडे ही कार चालली आता.
तुम्ही मला इकडे या दादा, तुम्ही सीट बेल्ट लावले की नाही त्यांनी?
इकडे इकडे या कारला दाखवा मला, या सगळ्या गाड्यांना दाखवा साहेब. कुणी?
त्यांनी सीट बेल्ट लावले की नाही?
तुम्ही अहो साहेब, टेम्पोला दोन्ही साईडला सीट बेल्ट लागतो.
तुम्हाला बघा, तुम्हाला अदर दॅन ड्रायव्हर, ऐका, without seat belt other than driver, कळलं?
ते बघतो मी.
रीतसर आहे.
टाकले ना तुम्ही ना, ठीक आहे. हे आम्हाला पण.
ताज्या बातम्या, सखोल विश्लेषण, विशेष मुलाखती पाहण्यासाठी Satya Sahyadri YouTube channel subscribe करा आणि हो, बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका.